नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कमी आहे, कमी आहे.
तर काय होतं आता?
काय नाही, मी लय दिवस झाले चष्म्याला.
हो, ते माझ्या लक्षात आलं.
हा हा ते
फार दिवस झाले आणि कमी दिसतं, एवढं लावून व्यवस्थित वाटत नाहीये.
हो.
किती वर्ष झाले याला?
त्याला एक वर्ष झालं.
नाही, जास्त झाले असतील. आपण काय करूयात, डोळ्यात औषध टाक, कुठे इथेच राहता का?
हा.
डोळ्यात औषध टाकून एक तपासणी करूया.
हो.
हं, चालेल ना?
हा.
नाव काय?
शांताबाई हिरेमठ.
कसलं बाहेर औषध डोळ्यात टाकायला?
आज चौदा जुलै आणि व्हिजन आय केअर क्लिनीक यांच्यातर्फे शिवशंकर कॉलनी या परिसरामध्ये आम्ही एक छोटीशी सेवा देण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे ह्या परिसरामध्ये जे काही नागरिक आहेत त्या नागरिकांना एक व्हिजन आय केअर क्लिनिकतर्फे एक छोटंसं योगदान देण्यात यावं, त्यानिमित्ताने आम्ही इथला जो परिसर आहे बौद्धनगर, त्याच्यानंतर बालाजीनगर, जो पण आमच्या आसपास जो पण एरिया आहे त्यांना आम्ही काल परवापासनं पूर्णपणे ह्या गोष्टींची माहिती दिलेली आहे. आणि माहिती दिल्याच्या नंतर आज आम्हाला जगन्नाथ कोराळे मामा यांच्या हाती आम्ही एक छोटंसं उद्घाटन केलं आज. तर नागरिकांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे, आपण बघू शकता. आणि त्यानंतर अ, हे आमचे म्हणजे व्हिजन I care care क्लिनिकचे chairperson, ज्यांचं नाव आहे डॉक्टर जोगेंद्र पाचगावकर, जे मुंबईचे माजी दृष्टीमित तज्ज्ञ आहेत. अ, यांना बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे या क्षेत्रामध्ये, पंधरा पंधरा एक वर्षाचा अनुभव आहे. आमचं एन टूमध्ये पण एक क्लिनिक ऑप्टिकल आहे आणि त्यानंतर आम्ही इथे पण एक छोटासा उपक्रम सुरू करण्याचा एक प्रयत्न करत आहोत. आणि या योगदानामध्ये इथे आमचे अ, बरेचशा जणांचं आम्हाला म्हणजे भरपूर मार्गदर्शन लाभलेलं आहे, ज्यामध्ये आमचे नातेवाईकच आहेत आणि अ, मित्र परिवार ज्याला म्हणतो आपण ते सुद्धा आहे. आणि आता हे अ, जे शिबिर आहे सकाळच्या अकरा वाजेपासून सुरू झालेलं आहे आणि आम्ही संध्याकाळचा सहा वाजेपर्यंतचा वेळ दिलेला आहे. अ, आणि अ, बरंच म्हणजे सहकार्य लोकांचंही लाभत आहे आणि अ, आम्ही सुद्धा आमचं जे काही कार्य आहे आमच्या परीने ते आम्ही पूर्णपणे देण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.
किती आतापर्यंत रुग्ण येऊन गेले तपासून?
आतापर्यंत सकाळपासून एक अ, नववा दहावा नंबर चालू आहे सध्याला.
अच्छा, दरवर्षी तुम्ही शिबिर वगैरे घेत असता?
शिबिर वगैरे आम्ही दरवर्षी अरेंज करत असतो. या परिसरामध्ये आमचा पहिला शिबिर आहे.
मग काय आणि मग नंतर मोफत च- चष्मे वगैरे, चष्मा वगैरे वाटप.
अ, हो, आम्ही मोफत नेत्र तपासणी वगैरे करत असतो आणि जे काही आमचे ऑलरेडी च चष्म्यांचं जे काही प्राईज आहेत त्या प्राईजमध्ये आम्ही शिबिराच्या दरम्यान म्हणजे बरंचसं ट्वेंटी थर्टी पर्सेंट लेस करत असतो.
तर बऱ्याच जणांना मोतीबिंदू वगैरे, डोळ्याचे पडदे वगैरे असतात.
हो, तर मग मोतीबिंदू, डोळ्याचे पडदे वगैरे असं काही असेल तर आम्ही त्यांची स्पेशल अपॉइंटमेंट घेतो आणि सर त्यांच्याशी स्पेशल बोलतात आणि त्यांना काय तर मग ते सांगतात ऑपरेशनबद्दल वगैरे.
ठीक.
सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की इथे vision eye care clinic, Shivshankar colony इथे फ्री I camp चालू आहे आणि त्यांनी जास्तीत जास्त येऊन सुविधेचा लाभ घ्यावा. आणि पुढच्या महिन्यामध्ये अ, नियोजन चालू आहे की आम्ही फ्री ऑपरेशन ऑपरेटिव्ह करण्याचा प्रयत्न करतो. जोगेंद्र पाचगावकर.
हो.